SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
बुलढाणा जिल्ह्यातून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. जिल्ह्यातील शेगाव खामगाव महामार्गावर एक तिहेरी अपघाताची घटना घडली आहे. या भीषण अपघातात 5 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती पुढे आली आहे. तर वाहनांचेही मोठे नुकसान झाले आहे. खाजगी प्रवासी बस, ST बस आणि बुलेरो या 3 वाहनांमध्ये हा भीषण अपघात झालाय. प्राथमिक माहितीनुसार आज सकाळी 5:30च्या सुमारास भरधाव वेगाने बुलेरो कार ST बसवर धडकली. त्यानंतर पाठीमागून येणारी खाजगी प्रवासी बस ही या अपघातग्रस्त वाहनांना धडकली. या भीषण अपघातात 5 जणांचा मृत्यू झाला असून 24 जण जखमी आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पुढील तपास सुरू केला आहे. तर जखमींवर खामगाव येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. मात्र हा भीषण अपघात नेमका कसा झाला आणि कुणाच्या चुकीमुळे झाला हे अद्याप कळू शकलेले नाही. पण या अपघातामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.